नमस्कार, मी ॲडव्होकेट विशाल मोहिते. आमचे मित्र आहेत ज्ञानेश्वर दाईंगडे, त्यांच्या मी डाळिंबीच्या बागात आलो आहे. डाळिंब म्हटलं तर फळ अतिशय दिसायला सुंदर आणि आतमध्ये पण असंख्य असे पदर असतात. उत्कृष्ट शेतकरी आहेत, उत्कृष्ट डाळिंब बाग त्यांची आहे, उत्कृष्टरित्या डाळिंब पिकवले जातात या ठिकाणी. आणि त्यामुळे मला ते म्हणले की वकील साहेब तुम्ही या, आता कळी येण्याचा मोसम आहे. किती एकर क्षेत्र आहे तुमचं इथं डाळिंबीचं?
इथं 4 एकर क्षेत्र आहे.
4 एकर क्षेत्र आहे. आता काय सध्या सुरू आहे?
आता काही स्टेज चालू आहे ह्या प्लॉटमधली. एक प्लॉट आहे तो छोटा, एक प्लॉट छाटणी केलेला नाही.
बर बर बर. अशी कळी येते का अशी?
तीन प्लॉट आहेत. हा, अशी ते, हा, हे मोठी झालेले, अजून छोटे आहे त्यामुळे लहान आहे, लहान साईजमध्ये आता आहे.
आता मला सांगा, ही कळी आहे, ह्यातून डाळिंबी येते का?
हा, यातून डाळिंब तयार होते.
हे फार इंटरेस्टिंग गोष्ट आहे.
ते मोठी, अजून छोटी कळी आहेत बाकी.
ही मोठी कळी आहे आणि ह्यातूनच पुढं डाळिंब येतं. आणि यात पदराचं काय वैशिष्ट्य आहे ह्या आतमधल्या?
ह्या पाकळ्या इथे हे परागीभवनासाठी आहे.
हे
ते त्यात मधमाशी नर, हे नरकळी, त्यानंतर यातली मधमाशी नरकळीतून मादीमुळे कळीत परागीभवन झाले ते सेटिंग होते कळीचं.
हां, सेटिंग होतंय आणि मग डाळिंब ह्यातूनच असं तयार होतं.
हा, तयार होते सेटिंग.
आणि प्रत्येक पदर वेगळा असतो त्या डाळिंबीचा,
हा, डाळिंबात प्रत्येक पडदा असतो तो वेगवेगळा असतो प्रत्येक डाळिंब.
म्हणजे या कळीवरती डिपेंड असतो का पडदा?
हा, ह्याला किती आहेत आता? याला 5 आहेत, तर यात 5 पडदे असणार आत. प्रत्येक पाकळीला एक पडदा असतो.
अतिशय बरं वाटलं. तरुण आहेत, नोकरी धंद्याच्या मागे लागले नाहीत, शेती व्यवसाय करतायत, डाळिंब पिकवतायत आणि अतिशय सुंदररित्या मी बाग फिरतोय, अतिशय छान बाग त्यांनी मेंटेन केलेली आहे. मला वाटतं की काहीतरी घेण्यासारखं आहे. आजचा तरुण कुठेतरी 12,000ची नोकरी कर, 8,000ची नोकरी कर, मला कुठेतरी चिटकवा, बँकेत चिटकवा, शिपाई राहतो, क्लर्क राहतो. मला वाटतं उत्तम शेती. आणि लोक खरंच म्हणतात की वावर आहे तर पावर आहे. म्हणजे बघा ना, स्वतः मालक, स्वतः मेहनत करायची, स्वतः कष्ट करायचं आणि उत्कृष्ट माल पिकवायचा आणि भावही चांगला मिळतो या डाळिंबेला. मला वाटतं की आता भावही हल्ली चांगला आलेला आहे आणि मागणीही मोठ्या प्रमाणात आहे.
हो, भावही चांगला आहे. होय, मागणी पण मोठ्या प्रमाणात आहे, तेवढा पुरवठा होत नाही, त्यामुळे भावही चांगला आहे. ते 3-4 वर्ष झाले 100 प्लसच रेट आहे, कमी नाही.
100+ रेट आहे. त्यामुळे हे सगळं बघण्यासारखं आहे. त्यामुळे मी तरुणांना विनंती करेन की नोकरी धंद्यात, नोकरीत पडण्यापेक्षा धंदा चांगलाच आहे, व्यवसाय, पण शेती ही अतिशय चांगली आहे. कारण की फार पूर्वी लोकं म्हणायची की उत्तम शेती असावी, मध्यम व्यापार असावा आणि कनिष्ठ प्रायोरिटी ही नोकरीला दिलेली आहे. फार बरं वाटलं. मी भारतीय जनता पार्टीचा किसान मोर्चाचा अध्यक्ष नात्याने बऱ्याच ठिकाणी व्हिजिट देत असतो आणि अशी नवनवीन माहिती मलाही कळत जाते आणि ते आपल्यापर्यंत पोहोचण्याचा नक्की प्रयत्न करेन. धन्यवाद.